जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हा स्लोगन दिला होता बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी यांनी. भारताची लोकसंख्या साधारणपणे 150 करोडच्या आसपास आहे आणि या 150 करोडपैकी अनुसूचित जातीची लोकसंख्या साधारणपणे 13% एवढी आहे. आदिवासी समाजाची लोकसंख्या साधारणपणे 7 ते 7.5% एवढी आहे. ओबीसीची लोकसंख्या साधारणपणे 52%च्या आसपास आहे आणि ब्राह्मण समाजाची लोकसंख्या ही साधारणपणे संपूर्ण भारतभरामध्ये 5% एवढी आहे. भारतामध्ये 28 राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेश आहेत. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या गोष्टीचा जर विचार केला तर संपूर्ण भारतभरामध्ये ब्राह्मण समाजाचे ज्यांची लोकसंख्या 5% आहे या समाजाचे साधारणपणे 4 मुख्यमंत्री आहेत आणि ज्या समाजाची लोकसंख्या 13% आहे त्या समाजाचा एकही मुख्यमंत्री या भारत देशामध्ये नाही. मग कोणकोणत्या समाजाचे मुख्यमंत्री कोणकोणत्या राज्यामध्ये सत्ता गाजवत आहेत यावरती एक विश्लेषण. सगळ्यात अगोदर ब्राह्मण समाज. ब्राह्मण समाज जो की संपूर्ण भारतभरामध्ये 5% आहे आणि या ब्राह्मण समाजाचे 4 मुख्यमंत्री सध्याला देशावरती राज्य करतात. पहिलं नाव आहे राजस्थान. राजस्थानमध्ये आहेत भजनलाल शर्मा. त्याच्यानंतर आहे आसाम. आसाममध्ये आहेत हिम्मत बिस्वा. त्याच्यानंतर 3 नंबरला आहेत तुमचे वेस्ट बंगाल, या ठिकाणी आहेत ममता बॅनर्जी. चौथ्या क्रमांकाला महाराष्ट्र, या ठिकाणी आहेत Devendra fadnavis. ब्राह्मण समाजाच्या नंतर क्रमांक 2ला जर पाहिलं तुम्ही तर नायडू, रेड्डी आणि सवर्ण समाज जो की संपूर्ण भारतभरामध्ये एक मोठ्या प्रमाणात आहे, या नायडू, रेड्डी आणि सवर्ण समाज जो की अप्पर क्लास आहे या समाजाचे मुख्यमंत्री देखील संपूर्ण भारतभरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. याच्यामध्ये पहिलं नाव जर तुम्ही बघितलं तर उत्तर प्रदेश या ठिकाणातून येतात योगी आदित्यनाथ. त्याच्यानंतर दुसरा क्रमांक आहे तो म्हणजे उत्तराखंड, या ठिकाणातून येतात तुमचे पुष्कर सिंग धामी. त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती येतात हिमाचल प्रदेश, या ठिकाणातून येतात सुखविंदर सिंग सख्खू. त्याच्यानंतर चौथ्या क्रमांकावरती आहे मणिपूर, मणिपूरमधून येतात एन बिरेन सिंग. आणि पाचव्या क्रमांकावरती आहे दिल्ली, दिल्लीमधून येणाऱ्या मुख्यमंत्री आतिशी ह्या देखील उच्चवर्णीय आहेत. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिला आदिवासी समाज, आदिवासी समाज हा संपूर्ण भारतभरामध्ये 9%च्या आसपास आहे आणि या आदिवासी समाजाचे साधारणपणे 4 मुख्यमंत्री या वेगवेगळ्या राज्यांमध्ये स्थायिक झालेले आपण पाहतो.
याच्यामध्ये पहिला क्रमांक आहे तो म्हणजे तुमचा नागालँडचा. नागालँडमध्ये नेफ्यू रिओ हे आदिवासी समाजाचे मुख्यमंत्री आहेत. त्याच्यानंतर क्रमांक 2ला आहेत ओडिसा. ओडिसामध्ये मोहन मांझी हे देखील आदिवासी समाजाचे मुख्यमंत्री आहेत. तिसरा क्रमांक आहे तो म्हणजे तुमचा छत्तीसगड. या ठिकाणी विष्णुदेव साय हे देखील आदिवासी समाजाचे मुख्यमंत्री आहेत. आणि चौथ्या क्रमांकावरती आहे झारखंड. या ठिकाणी हेमंत सोरेन हे देखील आदिवासी समाजाचे मुख्यमंत्री आहेत. त्याच्यानंतर तुमचा येतो झारखंड, जम्मू अँड काश्मीर. या ठिकाणी उमर अब्दुल्ला हे मुस्लिम समाजाचे मुख्यमंत्री आहेत, कारण की त्या ठिकाणाचं राजकीय गणित हे वेगळ्या स्वरूपाचं आहे. पंजाब या ठिकाणातले मुख्यमंत्री आहेत भगवंत सिंग मान, हे शीख समाजाचे आहेत. मेघालयचे मुख्यमंत्री आहेत केनाट संगमा, ख्रिश्चन समाजाचे आहेत. मिझोरमचे मुख्यमंत्री आहेत लाल दिनहोवा, हे देखील ख्रिश्चन समाजाचे आहेत. आणि अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू, हे एकमेव बुद्धिस्ट समाजाचे मुख्यमंत्री अरुणाचल प्रदेश या ठिकाणी सत्ता गाजवत आहेत. त्याच्यानंतर भारत देशामध्ये दोन असे मुख्यमंत्री आहेत की जे स्वतःला नास्तिक आहेत किंवा नास्तिक आपण आहोत अशा प्रकारची त्यांनी घोषणा देखील केलेली आहे. आणि त्यांची भाषणं जर तुम्ही पाहिली, त्यांची ज्याप्रमाणे त्यांची विचारश्रेणी आहे यावरून ते स्वतः नास्तिक आहेत हे कळून येतं. याच्यामध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे तमिळनाडूचे मुख्यमंत्री M.K. Stalin. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहेत केरला, या ठिकाणाचे मुख्यमंत्री आहेत P. Vijayan, हे देखील ते OBC समाजामधून येतात, मात्र ते नास्तिक म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जातं. आता या भारत देशामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे ती म्हणजे OBC समाजाची. साधारणपणे 52% OBC समाज हा संपूर्ण भारत देशामध्ये आहे. या OBC समाजाचे मुख्यमंत्री किती आहेत? तर पहिला क्रमांक आहे बिहार. बिहारमध्ये नितीश कुमार हे OBC समाजाचे आहेत. त्याच्यानंतर गुजरात, गुजरातमध्ये सध्याला भूपेंद्र पटेल हे मुख्यमंत्री आहेत, ते पटेल समाजाचे आहेत. हरियाणामधून नायब सिंग सोनी हे सोनी समाजाचे म्हणजेच OBC समाजाचे आहेत. मध्य प्रदेशमधून मोहन यादव हे अहिर समाज म्हणजेच OBC समाजामधून येतात. पुद्दुचेरीमधून N. Rangaswamy हे वानियार या समाजाचे आहेत, म्हणजेच OBC समाजाचे आहेत. त्रिपुरामधून माणिक सहा हे देखील OBC समाजाचे आहेत. आणि कर्नाटकमधून सिद्धरामय्या हे देखील OBC समाजामधून मुख्यमंत्री झालेले आहेत. आता भारत देशामध्ये 13% दलित समाजाची लोकसंख्या आहे, मात्र ही 13% लोकसंख्या असून देखील या दलित समाजाचा एकही मुख्यमंत्री सध्याच्या घडीला कोणत्याही राज्याचा मुख्यमंत्री नाही. मात्र या दलित समाजाचे साधारणपणे काही राज्यांमध्ये उपमुख्यमंत्री आहेत, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये उपमुख्यमंत्री हे दलित समाजाकडे आहे, राजस्थानमध्ये देखील उपमुख्यमंत्री पद हे दलित समाजाकडे आहे, तेलंगणामध्ये देखील उपमुख्यमंत्री पद हे दलित समाजाकडे आहे. मात्र संविधानामध्ये कुठेही उपमुख्यमंत्री या पदाचा उल्लेख केलेला नाही, त्याच्यामुळे उपमुख्यमंत्री या पदाला कोणताही संवैधानिक दर्जा नाही. मात्र या नावामध्ये एक प्रकारचा स्टेटस असल्या कारणास्तव उपमुख्यमंत्री म्हणून लोक त्यांच्याकडे एक पॉवरफुल नेता म्हणून पाहतात. मात्र संविधानामध्ये कुठेही उपमुख्यमंत्री या पदाचा उल्लेख नसल्यामुळे उपमुख्यमंत्री पदाला कोणत्याही प्रकारची शपथ घ्यावी लागत नाही आणि उपमुख्यमंत्री पदाकडे कोणताही कार्यभार देखील दिला जात नाही आणि कारभारच नसल्यामुळे त्यांच्या कोणत्याही अधिकाराला किंवा कोणत्याही याला पॉवरफुल समजलं जात नाही. मात्र उपमुख्यमंत्र्याच्या सोबत एखादा पोर्टफोलिओ घेतल्यामुळे त्या पोर्टफोलिओचा मंत्री असल्या कारणामुळे त्यांना ती पॉवर त्या ठिकाणी वापरता येते. अशा प्रकारे भारतामध्ये साधारणपणे 5% ब्राह्मण समाजाचे 4 मुख्यमंत्री आहेत, ओबीसींचे साधारणपणे 7 मुख्यमंत्री आहेत, ठाकूर समाजाचे साधारणपणे 5 मुख्यमंत्री आहेत आणि ख्रिश्चन समाजाचे 2 मुख्यमंत्री आहेत. बुद्धिस्ट समाजाचा पेमा खांडू अरुणाचल प्रदेश या ठिकाणी 1 मुख्यमंत्री आहे, मुस्लिम समाजाचा 1 मुख्यमंत्री आहे आणि नास्तिक म्हणून 2 मुख्यमंत्री आहेत आणि 9% आदिवासी समाजाचे साधारणपणे 4 मुख्यमंत्री या देशामध्ये आहेत.